इथे मी दोन प्रकारचे ठेचे करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. एक आहे आपल्या हिरव्या टोमॅटोचा ठेचा आणि दुसरा आहे लाल मिरचीचा ठेचा. अतिशय सुंदर दिसत आहेत दोन्हीचे पण कलर अतिशय सुंदर आलेले आहेत. चवीला अफलातून लागतात दोन्ही पण ठेचे. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. तर हे दोन्ही पण ठेचे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आज दोन मस्त झणझणीत असे ठेचे करणार आहोत. तर पहिला जो ठेचा आहे तो आहे लाल मिरच्यांचा ठेचा आणि दुसरा जो आहे तो टोमॅटोचा ठेचा. हा टोमॅटोचा ठेचा चटपटीत आहे आणि हा झणझणीत आहे मस्तपैकी. तर लाल मिरच्यांचा ठेचा करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ज्या हिरव्या मिरच्या आपल्या घरी नंतर लाल होतात ना, त्याच मी इथे यूज केलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला भरपूर सारा लसूण लागणार आहे, त्यानंतर लिंबाचा रस लागणार आहे, आलं लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. त्याच्यानंतर आणि टोमॅटोचा ठेचा करण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर भरपूर लसूण लागणार आहे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे किंवा हिरव्या मिरच्या अख्ख्या घेतल्या तरी सुद्धा चालू शकतं, आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि थोडीशी साखर किंवा गूळ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम आपण लाल मिरच्यांचा ठेचा कसा करायचा ते बघून घेऊयात. अतिशय सोपा आहे करण्यासाठी, अतिशय भन्नाट लागतो. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये ह्या मिरच्या घालून घेत आहे, अशा फोडून घालते. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा आहे. साधारण दहा ते बारा पाकळ्या घातलेल्या आहेत मी. त्यानंतर एक इंच आलं घालायचं आहे. आलं जरूर घाला, चव फार सुरेख लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्यामध्ये नंतर हा आधी सुरुवातीला ठेचा आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. झाकण लावून छानपैकी वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे बघा असं मी मिक्सरला छानपैकी वाटून घेतलेलं आहे. काय सुवास येतोय ह्या मिरच्यांच्या या मिरचीच्या ठेच्याचा, आहा जबरदस्त. आणि ह्या आल्याचा सुद्धा खूप सुंदर सुगंध येतो.
क्या बात आहे, कलर सुद्धा भन्नाट आलाय, बघू शकाल इथे तुम्ही. असं मी थोडंसं जाडं जाडच वाटून घेतलं आहे, खूप फाईन दळलेलं नाहीये मी. आम्हाला असंच जनरली आवडतो. जर तुम्हाला खूप फाईन बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक जरी केला तरी सुद्धा चालू शकतं. आता हे एका बोलमध्ये काढून घेतेय. आहा, जबरदस्त सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. ह्याने चव खूप सुंदर लागते लिंबाच्या रसामुळे, त्याच्यामुळे आवर्जून लिंबाचा रस घाला. आता हा आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये तेल घातलं तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही वरतून फोडणी घातली तरी सुद्धा चालू शकते, पण मला शक्यतो जनरली नाही आवडत म्हणून मी असाच ठेवलेला आहे. आणि हा ठेचा साधारण एका काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजला जरी ठेवलात ना तरी पंधरा दिवस आरामशीर टिकतो, काहीही होत नाही. अतिशय रुचकर लागतो खाण्यासाठी. पोळीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा वरण भात आणि हा ठेचा सुद्धा अफलातून लागतो. तर हा आपला लाल मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण करूयात हिरव्या टोमॅटोचा ठेचा. आता टोमॅटोचा चटपटीत ठेचा करण्यासाठी इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. तर यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये हे जे आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ना, हे घालायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे टोमॅटो आपल्याला छानपैकी सुरुवातीला थोडेसे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत, कारण कच्चे टोमॅटो जरा कडक असतात, त्याला मऊ करून घेणं आणि शिजवणं अत्यंत गरजेचं आहे. असंच आपण कच्चं नाही वापरू शकत. असं केल्याने ह्या ठेच्याची चव भन्नाट लागते, म्हणून मी तेलावरती छान मऊसर होईपर्यंत हे परतून घेत आहे. तर इथे मी हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही टोमॅटोचा थोडा कलर सुद्धा बदललेला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
आणि संपूर्णपणे गार करून घेऊयात. आता ज्या कढईमध्ये आपण टोमॅटो फ्राय करून घेतले होते, शिजवून घेतले होते, त्याच कढईमध्ये आता परत एक छोटा चमचा मी तेल घालतेय आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालतेय आणि लसणाचे सुद्धा तुकडे घालून घेतेय. हे सुद्धा आपल्याला छानपैकी तेलावरती परतून घ्यायचं आहे, कारण मिरची अशी भाजून घेतली की मग ती बाधत नाही, म्हणून मी शक्यतो ठेचा करताना मिरची अशी तेलावरती अशी भाजूनच घेते. त्याचा मिरचीचा कलर बदलेपर्यंत छानपैकी आपण भाजून घेऊयात. आणि भरपूर सारा लसूण देखील घालायचा, त्याचा चव खूप छान उतरते. छानपैकी आपण तेलावरती भाजून घेऊयात. एखाद्या वेळेस भाजताना मिरची उडू पण शकते, त्याच्यामुळे तुम्ही झाकण ठेवलं तरी सुद्धा काही हरकत नाही.
माझा आहे, माझा आहे बाळा, तुझा नाही.
तर अशा पद्धतीने इथे बघू शकाल तुम्ही, मिरच्या सुद्धा मी छान भाजून घेतल्या आहेत आणि लसूण देखील छान भाजून घेतलेला आहे. मिरच्यांचा कलर देखील बदललेला आहे. इतका सुंदर सुवास येतो या मिरचा मिरच्या आणि लसणाचा भाजण्याचा, आहा अफलातून लागतो. आणि आता हे संपूर्णपणे मिश्रण मी सगळंपणे गार करून घेतलेलं आहे. आता इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये हे सगळं आपल्याला मिक्सचर घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. तुम्ही गूळ घातला तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली मी साखर घालते, चटपटीतपणा छान लागतो म्हणून घालतीये. आणि हा छानपैकी ठेचा आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे. हे बघा, कारण खलबत्त्यात कुटून केलेल्याची ठेच्याची चव आहे ना ती अफलातून लागते, जबरदस्त लागते. तर हा छानपैकी मी ठेचून घेत आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा सर्व ठेचा छानपैकी खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे. भन्नाट दिसतोय, अतिशय सुंदर चव लागते या ठेच्याची. आता वरतून ह्या ठेच्यावरती आम्हाला नेहमी फोडणी घालून आवडतं म्हणून मी फोडणी घालत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर फोडणी नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. इथे आता छोट्या तडका कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालतीये. जिरे पण मस्त फुलले पाहिजे. गॅस बंद करून टाकते आणि पाव चमचा हिंग घालतीये.
आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला ह्या आपल्या ठेच्यावर घालायची आहे. आहा, जबरदस्त, क्या बात आहे, किती सुंदर लागते ही फोडणी ठेच्यावरती, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही पण ठेचे आपले तयार झालेले आहेत. बघू शकाल तुम्ही इथे एक लाल मिरचीचा ठेचा आणि हिरव्या टोमॅटोचा ठेचा, अफलातून दिसतायत दोन्ही पण, सुंदर कलर आलेले आहेत. तर जरूर करून बघा, खूप छान लागतात. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.